हॅलो. हा हा आता मी इथे एका खेडेगावात आहे. हा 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 येईन पण मी थोड्या वेळातच. इथे महिला बचत गटाची मीटिंग चालू आहे. हा हा ठीक आहे. हा, त्यांना गायडन्स करून लगेच येतो. हा, नमस्कार. एवढीच लोक आहेत का?
हो.
हा.
आता घरची पाहुणचार करा, मग तुम्ही काय घेणार? चहा, कॉफी की पाणी?
काहीच नाही, काही घेण्यासाठी मला वेळच नाहीये. त्याचं काय माहितीये का, यायला खूपच त्रास झाला मला इथे. माझी BMW आहे ना, ती गावाच्या बाहेर उभी आहे आणि आहे ना तिच्यामध्ये सगळ्या माझ्या पाण्याच्या बॉटल आणि आमचे प्रोडक्ट पण आहेत सगळे. ते तुम्हाला दाखवायला आणले असते मी.
साहेब, तुम्ही म्हणजे
BM Bablu म्हणजे?
BMW नाही, BMW W. हेच तुमचं अडाणी पण दूर करण्यासाठी मी इथं आलेलो आहे.
एवढ्या मोठ्या माणसाचे पाय आमच्या घरी लागले म्हणजे धन्य झालो आम्ही.
<laughs> बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. तर माझ्याकडे वेगवेगळ्या कंपनीचे प्रोडक्ट मार्केटिंगसाठी असतात. आता मार्केटिंग म्हणजे काय मी तुम्हाला सांगतो. आपल्याकडे वेगवेगळ्या कंपनीचे वेगवेगळे प्रोडक्ट येतील. कंपनीशी आपल्याला काही घेणं देणं नाही, पण आपल्याला जे प्रोडक्ट येतात ते तुम्ही त्यांना विकायचे, त्यांनी तुम्हाला विकायचे, तुम्ही नाही तिकडे कोण नाही, तुम्ही तुमच्या पुढच्यांना विकायचे. असं प्रत्येकाला जर तुम्ही चेन मार्केटिंग करत विकत गेला तर आम्ही प्रत्येक गिरायका मागे तुम्हाला 5% कमिशन वाढून देतो. 5% ही साधी गोष्ट नाहीये. समजा बाय चान्स तुम्ही एका वर्षात जर 10 लाख रुपयाचा सेल केला तर 10 लाखाचे 5% झाले किती?
पण घेतीन का?
हा, एकदम उत्तम प्रश्न विचारला तुम्ही मॅडम. हुशार दिसतात बरं का या. या बघा ताई, घेतीन का हा प्रश्न मनात आणायचाच नाही. तुम्ही समोरच्याला एवढं पटवायचं, एवढं समजून सांगायचं, एवढं तयार करायचं की त्यांनी तुमचं प्रोडक्ट घेतलंच पाहिजे. आणि हीच आपल्या यशाची पायरी आहे.
आणि साहेब, लेडीज अशा आहेत ह्या बचत गटाच्या अध्यक्ष वस्तीवर गावात जे काय आहे ना ते यांच्या अंदर होतं.
वा, आयुष्यात जिद्द ठेवावी, ध्येय ठेवावे ते असंच. बचत गटाच्या लोकांकडनं खूप काही शिकण्यासारखं आहे माणसांना. अहो, मार्केटिंग कसं करायचं, एखाद्या 0 रुपयातून धान्याच्या एका कणातून मुठभर धान्य, पोतभर धान्य कसं तयार करायचं ते या बचत गटाच्या लोकांकडून शिकावं माणसांनी. आणि हे बघा, तुम्हाला मी सांगतो, 10 लाखाचे 5% झाले किती? 10 लाखाचे 5% झाले किती?
किती?
किती झाले?
50,000.
50,000. आणि हे तर मी तुम्हाला किरकोळ सांगितलं. अहो, ही तर सुरुवात आहे, ही तर खालून सुरुवात आहे. मार्केटिंग करायचं म्हणजे काय, तुम्हाला इन्व्हेस्टमेंट आहे का काय?
नाही.
तुम्हाला 10 लाख, 20 लाख, 30 लाख टाकायचे का तिथं? अहो, तुम्ही कुठलाही धंदा घ्या. अहो, साधा उसाचा रस विकायचा धंदा घ्या, 50,000चं मशीन लागतंय, 4 खुर्च्या लागतात, टेबल लागतात ते तुम्हाला, आणि दिवसभर उन्हात बसून तुम्हाला रस काढायला लागतोय, तेव्हा तुम्हाला मिळतात 10 रुपये.
हा.
पण या मार्केटिंगच्या धंद्याचं तसं नाहीये. मार्केटिंगच्या धंद्यामध्ये फक्त तुम्हाला तोंड चालवायचंय. अहो, बोलणाऱ्याचे हुलगे सुद्धा विकतात, पण न बोलणाऱ्याचं सोनं सुद्धा विकलं जात नाही. हा, मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही गिड़गिड़ाने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है.
वा.
वा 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 वा.
बरोबर आहे.
अहो वरती काय आहे?
काय?
काय काय?
वरती काय आहे? ह्या आजींचा आहे ना अभ्यास करून घ्यावा लागेल बरं का. अहो वरती विमान असतं.
हा हा हा.
हा.
माणसाचं आयुष्य जातं खाल्लं वर विमान बघण्यात, जातं का नाही? ताई गेलं का नाही तुमचं आतापर्यंत? आजी तुमचं गेलं का नाही? ताई तुमचं पण गेलं का नाही?
हो.
पण आता इथून पुढे विमान बघायचं नाही,
मग
मग
करायचं काय तुम्ही? अहो त्या विमानात बसून तुम्ही मार्केटिंग करणार. ताज हॉटेल माहिती का मुंबईत?
हा.
ताज हॉटेल माहिती का मुंबईत?
हा, माहिती माहिती.
500-500 किलोमीटर वरनं लोक हॉटेल बघायसाठी येतात. त्या हॉटेलच्या आतमध्ये बसून तुमची मीटिंग झाली पाहिजे. आज तुम्हाला करायचंय काय?
सांगा ना काय
काय करायचंय? आज तुम्हाला फक्त तुमच्या खाली 3 माणसं जोडायची. त्या 3 माणसांना काय करायचंय? त्यांच्या खाली 3 माणसं जोडायची. त्या 3 माणसांना काय करायचंय? त्यांच्या खाली 3 माणसं जोडायची.
त्यांनी काय होईल?
अहो त्यांनी काय होईल म्हणजे, अहो ह्यांना 5% कमिशन मिळणार. त्यांनी खाली 3 माणसं जोडलेली आहेत, त्यांना 5-5% मिळणार आणि त्याच्यावर यांना अजून 1% वाढून मिळणार,
मग त्यांचं कमिशन ह्यांना वर वर चेन भेटणार,
वाढत जाणार. त्यांच्या खाली अजून 3 वाढले, यांच्यावर वाढत जाणार. त्यांच्या अजून खाली वाढत गेले, यांचं कमिशन वाढत जाणार.
त्या हेड होणार.
हा, अहो नुसतं हिथं राहून काय करता? माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघा. अहो मी फाटक्या चड्डीवर फिरणारा माणूस होतो. आज मार्केटिंग करून काय, हे काय क्रोकोडाईलची पॅन्ट आहे ही.
अच्छा.
ही क्रोकोडाईल, क्रोकोडाईल मगर नसती का मगर, तिला खवलं असतात का नाही?
कोणती? हा
हिला खवलं आहेत. या चपला, चपला कसल्या आहेत या?
हा हा.
साधे आहेत का?
नाही,
100 रुपयाचे ना, आपण नाही का बाजारात बघितलं चालेल.
हा आहे ना.
इथंच तुम्ही चुकता, इथंच तुम्ही चुकता.
ब्रँडेड आहे, ब्रँडेड.
गुच्ची कंपनीच्या चपला आहेत त्या 10,000 रुपयाची चप्पल आहे.
गुची गुची.
हा हा,
ऐका ना, बरं हे आम्हाला कसं करावं लागेल सांगावं लागेल तुम्हाला.
हा.
परत एकदा मिटिंगला आम्हाला तुमच्या मिटिंगला बोलवा ना.
हे बघा,
हा मग आम्ही बघू ना काय होतं.
आमच्या मीटिंगला यायला तुम्हाला शक्यतो ब्लू डायमंड किंवा ली मेरिडियन हॉटेलमध्येच यावं लागेल.
अच्छा. हा हा, जमन ना.
हा आजी मध्ये बोलायचं नाही. इथं काय करायला आलोय मी?
ऐकून घ्या ना,
इथं काय करायला आलोय मी?
नाही, तुम्ही चालेल.
ऐकून चुकलं चुकलं.
मार्केटिंग करायला आलोय मी. यश मिळवायचंय आपल्याला. आज मार्केटिंग करायला लागला आजी तुम्ही, तर तुमच्या दारात 4 चाकी येईन, तुमच्या घरात फ्रीज येईन, टीव्ही येईन, वॉशिंग मशीन, मिक्सर येईन, भांडी येते, गॅस येईन, सिलेंडर येईन, शेगडी येईन, काय तुम्हाला पाहिजे ते येईन. तुम्ही कशाच्या जीवावर आहे? फक्त हेलिकॉप्टर. त्यासाठी तुम्हाला पत्रा मजबूत टाकायला लागेल, तेव्हा त्या पत्र्यावर हेलिकॉप्टर लावता येईल तुम्हाला. आलं का लक्षात तुम्हाला? आलं लक्षात?
आलं लक्षात, आलं लक्षात.
तुमचे फक्त तुम्ही प्रोडक्ट देणार तो आम्ही सेल करायची तर
हा, ते फक्त तुम्ही विकायचे बस.
पण काय काय असेल प्रोडक्ट मध्ये?
हे बघा, प्रोडक्ट मध्ये खाण्यापासून पिण्याच्या, लावण्यापासून चोळण्याच्या आणि धुण्याच्या सगळ्या वस्तू असणार तिथे.
वस्तू सगळ्या.
हा हे बघा, म्हणजे खाण्याचे प्रोडक्ट आहे आपल्याकडे, नॅचरल बिस्किट आहेत,
नाही.
नॅचरल म्हणजे ती काय चरबी नाही सुटत त्यांनी, तसली बिस्किट आहेत आपल्याकडे.
हा.
लहान मुलांसाठी हेल्दी फूड्स आहेत, सौंदर्य प्रसाधन आहेत आपल्याकडे विविध कंपन्यांची.
ते तर भारी मार्केटिंग करू शकते मग मी.
आहे का नाही?
अहो मग अहो अशी क्रीम आहे आपली, नुसती लावली तर तोंड गोरे, भले हातपाय काळे राहू द्या, तोंड तर गोरे होतंय का नाही?
हा.
होय, त्या सरांना लावलं नाही का तुम्ही?
हा मी <laughs> कसं आहे, आपलं प्रोडक्ट आपणच नुसतं लावायचं.
हा मग.
मला एवढा वेळ नाहीये, मी लोकांना विकण्यात एवढा व्यस्त आहे. आपला वेळ फक्त लोकांना विकण्यात घालवायचा, स्वतः त्याचा आस्वाद नाही घेत बसायचा.
स्वतः त्यांनी झिजलेत तेव्हा ते आतापर्यंत त्यांना एवढं भेटलंय.
हा
बरोबर आहे.
पेमेंट किती सर तुम्हाला?
पेमेंट अतिशय चांगला प्रश्न विचारला. माझ्या चेहऱ्याकडे बघून काय वाटतं तुला?
50 एक हजार.
50, मला 40 वाटते.
<laughs>
हा ना.
इथंच मार खाता तुम्ही. अहो महिन्याला मला आहे 10 लाख रुपये पगार आहे.
10 लाख.
अहो ते काय?
हॅलो.
10 लाख रुपये पगार आहे मला.
10 लाख. आत्या आपलं वर्षभराचं सुद्धा नाही तेवढं.
अगं बाई, 1 लाख नाही वाटते.
10 रुपये का 10?
10 लाख.
<laughs> बरं एक काम करा, सध्या तुम्ही ना हिशोब लावत बसा, मला वेळ नाहीये. मला हॅलो हॅलो येस सर, हा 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 500 लोक ब्लू डायमंड हॉटेल आत्ता चालू सर तिथं. हा हा चालतंय सर, ओके सर. मला ती ऑडी गाडी पाठवून द्या. हा हा इकडे डेंगळी पिंपळगावच्या फाट्या उभा आहे मी सर. ओके सर, चला येतो मी. हा लक्षात ठेवा, आपलं मार्केटिंग, आपली जीप हीच आपल्या यशाची गुरुकिल्ली आहे. कळलं तुम्हाला?
मग कधीपासून?
<laughs> मी साहेबांकडे डिटेल पाठवून देतो या. हा तुम्ही मार्केटिंग चालू करा आता.
ठीक आहे ठीक.
सक्सेसफुल व्हायचंय माणसाला आयुष्यात, यशस्वी व्हायचंय. नुसतं विमानाकडे बघायचं नाही तर त्याच्यात बसायचंय.
बसायचंय.
हा हा.
हा, 10 लाख रुपये महिना आहे.
Hello.
Hello Nitinji, good morning.
Good evening sir.
नाही चुकला, इथंच चुकला तुम्ही. अहो हीच वेळ जागो होण्याची, पेटून उठण्याची. Good morning.
Okay sir, good morning, good morning.
हा तर मी सांगितलं होतं तसं तुम्ही तयारी चालू केली आहे का सर?
हो सर, घरच्यांना सांगतोय मी, पण घरच्यांना अजून समजत नाही हो.
घरच्यांना समजून सांगा, समजून सांगा. हेच आपल्या मार्केटिंगचा आत्मा आहे, समोरच्याला समजून सांगणं. आणि एक सांगू नितीनजी, तुमच्या डोळ्यात मला ती चमक दिसलेली आहे, तुमच्या डोळ्यामध्ये मला जिद्द दिसलेली आहे आणि तुमच्या डोळ्यामध्ये मला ती आशा दिसलेली आहे.
हो.
मला माहिती आहे तुमच्यामध्ये हिंमत आहे. तुम्हीच BMW, Mercedes, Audi अशा गाड्या फिरवू शकता नितीनजी.
हो, मला पण घ्यायची आहे सर. मला पण वाटतं बंगला असावा मला.
हा गुड. माणसानी स्वप्न बघितलीच पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो, ती घ्यायचीत ना, फक्त 5 पावलं चला. तुमच्यापासून 5 पावलावर BMW उभी आहे, तुम्ही बघा समोर.
हो सर, हाय, बरोबर आहे.
दिसली BMW?
हो सर, हो सर.
काच खाली करा, त्याच्या आतमध्ये तुम्हाला नितीन बसलेला दिसन.
हो, स्वप्न भरपूर पाहतोय, मंजिल पाहतोय सर माझी मी.
हाँ, मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है.
पहिलं बनायला घ्या स्वतःला.
एक मिनिट नितीनजी, तुम्हाला मी सांगितले होतं ना, आमचे हेनरी सर, हेनरी सर.
हो सर, हो सर.
हेनरी सर आलेले आहेत तिथं आणि त्यांनी मला, अहो सर, सर, एक मिनिट सर, मिठी नका मारू सर. आलो आलो सर. नितीनजी, तुम्हाला फोन करतो 5 मिनिटात मी.
Okay okay.
अहो, किती लोकाला फसविता आ?
ए, काय काय झालं? काय?
फाटलेली बनायला घालून आ गवत कापायला लागलात, किती घास कापायला लागलात.
अगं, घास कापता कापता मी माझं काम करतोय ना, तुला काय अडचण आहे?
कसलं काम आ? हाय का घरावर पत्रा तरी?
<laughs>
<laughs> अजून तसलं जात्रा यायचं नाही.
अगं, पत्रे विसरून जा, आता मी आपल्या घरावर डायरेक्ट स्लॅब टाकणार आहे.
10 वर्ष झालं बाबा तुझं हिच ऐकायला लागले मी.
10 वर्ष नाही, अजून फक्त 10 दिवस थांब.
हा. होय.
तुला काय दिसतंय तिथं वरती?
काय दिसायला लागलंय? टाकी पाण्याची फुटलेली.
पाण्याची टाकी नाही, तिथं हेलिपॅड लागणार आहे माझं.
कसलं हेलिपॅड लागतंय काय माहित तरी.
हा, अरे त्या बाग, त्या बाग.
खायला घरात भाकर नाही आणि रुबाब तर असं कसं कुठं ऑडी मध्ये बसलोय म्हणून, कुठं लॅपटॉप आहे म्हणून, कुठं काय काय माहित त्याच्याकडं. खायला भाकर नाही आला.
भाकर नाही खात मी, भाकर नाही खात.
शेण खातच भाकर नाही खातू.
अगं, मी फक्त स्वप्न खातो, स्वप्न चावतो, स्वप्न चघळतो.
हम्म. हो. मग घरी नाही जेवायला नाही तर स्वप्न खाऊन जगायचं. हाय का नाही?
अडाणीपणा, अडाणीपणा, हाच अडाणीपणा नडतो तुझा.
हो, तुमचा अडाणी पण नाही काय असं गवत कापायला लागलाय.
गवत कापल्यानंतर माझं मी करतोय ना मार्केटिंग.
अहो, काय करताय तुम्ही? आ, काय करताय? हाय का घरात भाकर खायला?
भाकर घरात भाकर.
आला बाय, ह्या माणसाला किती बोला, ह्याला अक्कल नावाचीच नाही. फिरून फिरून तिथंच येतंय, तिथंच येतंय फिरून.
टोपला उचकाटून बघ, टोपला उचकाटून बघ, काय दिसतंय तुला टोपल्यात?
मला मार्केटिंग नाही करायची, ती भाषा मला बोलायला लागलात.
हा, काहीतरी तुझं हे बघ, आणि असं मी फोनवर बोलत असलो ना महत्वाचं, मध्ये टोकत नको जाऊ बरं का मला.
अगं बाय बाय, काय महत्वाचं बोलत होते? तुला ऑडी दिसन, तुला घोडी दिसन, तुला काय दिसन.
अगं घोडे आयुष्यात कधी फिरली का नाही कार मध्ये?
आ, तू फिरलास का बाबा सायकलवर? बघ पहिलं.
या बघ, फिरणार आहे मी, फिरणार.
आ, तुझ्या संग लग्न करून काय आयुष्याच्या बरोबर झाली की माझ्या.
हा. अगं, नशीब फाळलंय तुझं माझ्याशी लग्न करून.
लय फळफळले. बस गवत कापीत.
तुला काय माहिती? हा, मार्केटिंग नसा नसात मार्केटिंग आहे माझ्या. मार्केटिंग, ब्रँडिंग आणि नेटवर्किंग. मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. कुठे गेला तडफा माझा? आलो घेऊन.